भारताच्या मागणीपुढे जगातील सर्वात मोठा मुस्लिम देश झुकला, पाकिस्तानला बसला झटका. प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख पाहुणे म्हणून इंडोनेशियाचे राष्ट्रपती प्रबोवो सुबियांतो यांना आमंत्रित करून भारताने एका दगडात अनेक पक्षी मारले आहे. पहिली गोष्ट म्हणजे इंडोनेशियाची भारताशी चांगली मैत्री आहे. यामुळे एक हजार नऊशे पन्नास नंतर चौथ्यांदा इंडोनेशियन नेत्याला प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित केले आहे. जगातील सर्वाधिक मुस्लिम लोकसंख्या असलेला इंडोनेशिया हा देश आहे. इंडोनेशियाचे राष्ट्रपती प्रोबोवो सुबियांटो या महिन्याच्या शेवटी भारत दौऱ्यावर येत आहे. राष्ट्रपती सुबियांटो या वर्षी होणाऱ्या प्रजासत्ताक दिनाला प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहे. स्वातंत्र्यानंतर चौथ्यांदा इंडोनेशियाचे राष्ट्रपती प्रजासत्ताक दिनी येत आहे. भारताच्या दौऱ्यानंतर पाकिस्तानचा दौरा करण्याची इंडोनेशियाच्या राष्ट्रपतीची परंपरा सुबियांटो यांनी खंडित केली आहे. मोदी सरकारची नाराजी ओढवून घेऊ नये म्हणून त्यांनी पाकिस्तान दौरा टाळला आहे. पाकिस्तानसाठी हा मोठा झटका आहे, कारण इंडोनेशिया राष्ट्रपतीबरोबर भारत विरोधी सूर काढण्याची तयारी पाकिस्तानने सुरू केली होती. भारत प्रजासत्ताक दिनी दरवर्षी कोणत्यातरी एका देशाच्या प्रमुखाला आमंत्रित करतो. दोन हजार चोवीसमध्ये फ्रान्सचे राष्ट्रपती इमॅन्युएल मॅक्रो प्रमुख पाहुणे म्हणून आले होते. दोन हजार तेवीसमध्ये इजिप्तचे राष्ट्रपती अब्देल फतहल आले होते. आता दोन हजार पंचवीसमध्ये इंडोनेशियाचे राष्ट्रपती प्रोबोवो सुबियांटो प्रमुख अतिथी म्हणून येत आहे. यामुळे दोन्ही देशांचे नाते अधिकच दृढ होणार आहे. भारताने वेगळे धोरण करण्यास भाग पाडले. भारत नवी दिल्लीत येणाऱ्या जागतिक नेत्यांच्या पाकिस्तान दौरा करण्यास विरोध करत असतं. त्याला डिहायफनेशन धोरण म्हणून पाहिले जाते. भारताने अमेरिकन राष्ट्राध्यक्ष डब्ल्यू बुश प्रशासनाच्या दुसऱ्या कार्यकाळापासून हे धोरण सुरू केले. अमेरिकेने भारतासंदर्भात वेगळे परराष्ट्र धोरण ठेवावे आणि पाकिस्तान संदर्भात वेगळे धोरण ठेवावे अशी भारताची अपेक्षा आहे. या धोरणामुळे दोन हजार एकोणीसमध्ये सौदी अरेबियाचे crown prince bin Salman Al Saud यांना एका महिन्यात दोन वेगवेगळे पाकिस्तान भारत दौरे करावे लागले आहे. जगभरात भारताची शक्ती वाढत असल्यामुळे सर्वच देश आता भारतासंदर्भात आपली स्पष्ट वेगळी भूमिका घेऊ लागले आहे. ओम न्यूजसाठी ओंकार वसेदार. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा नवनवीन बातम्या आणि जाहिरातीसाठी.
संपर्क संपर्क सहा तीन सहा तीन चार आठ सात एक शून्य एक.